हॅलो, नमस्कार. Sharad Fulkar original education या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण तीन जाहिराती पाहणार आहोत. तीनही जाहिराती महत्त्वाच्या आहेत. त्यापैकी पहिली जाहिरात ही 100% अनुदानित जनता ज्ञानोपासक मंडळ, लोहगड, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोलाद्वारा संचालित वसराम नाईक आळे उच्च माध्यमिक आश्रमशाळा, साखरविरा, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला येथील महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग मंत्रालय विस्तार, पहिला मजला, मुंबई 32 यांचे पत्र क्रमांक 2024नुसार भेटलेले आहे. त्या शाळेमध्ये उच्च माध्यमिक शिक्षण म्हणजेच शिक्षक सेवक किंवा शिक्षण सेवक हे पद सरळ सेवा भरतीने भरण्याकरता जाहिरात देण्यात येत आहे. या ठिकाणी जे जाहिरात दिलेली आहे ते जाहिरात म्हणजे एक उच्च माध्यमिक शिक्षकांचं शिक्षण सेवकाचं एक पद भरणे आहे. MSc भौतिकशास्त्र आणि B.Ed म्हणजे MSc physics plus B.Ed हे NTB या कॅटेगरीसाठी हे पद रिक्त आहे आणि ते शासन नियमानुसार जे काही आहे ते त्या नियमानुसार या ठिकाणी हे पद भरण्यात येईल व त्यास मानधनसुद्धा शासकीय नियमानुसार देण्यात येईल. तर गरजू व इच्छुक उमेदवारांनी वरील पदाकरिता आवश्यक त्या कागदपत्रांच्या छायांकित प्रतीसह स्वखर्चाने 14 सप्टेंबर 2024ला शनिवारला दुपारी 12 ते 5च्या दरम्यान मुलाखतीस हजर राहावे, प्रत्यक्ष हजर राहावे. मुलाखत जे आहे ते कशा पद्धतीने होणार आहे ते पाहू आपण. या ठिकाणी 100 गुणांची लेखी परीक्षा, 50 गुणांची तोंडी परीक्षा असे 150 गुणांचे होणार आहे. आणि मुलाखतीचे स्थळ आहे ते सावित्रीबाई फुले विद्यालय, बार्शी टाकळी, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला. सचिव, जनता ज्ञानोपासक मंडळ, लोहगड, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला. ओके, यांच्यामार्फत ही जाहिरात. आता आपण लगेच दुसरी जाहिरात पाहणार आहोत. तर दुसरी जाहिरात आहे ती ही आहे अनुदानित सहयोगी शिक्षकांची भरती. म्हणजे हे बघा, या ठिकाणी दिलेलं आहे श्री दुर्दुंडेश्वर विद्या संवर्धक संघ, संकेश्वर, तालुका हुक्केरी. तर तालुका हुक्केरी लिहिला आहे. तर माननीय संचालक, शालेय शिक्षण विभाग, पूर्व पदवीधर, बेंगलोर यांनी जाहीर केलेला परवानगी आदेश दिलेला आहे. यासाठी खालील पद भरण्यासाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहे. या ठिकाणी शाळेचे नाव आहे श्री दुर्दुंडेश्वर विद्या संवर्धक संघाचे Arts, Science and Commerce PU College, Sankeshwar. पदाचे वर्णन आहे व्याख्याता, मराठीसाठी MA B.Ed पाहिजे आणि पदसंख्या 1, आरक्षण निर्देशांक 3, ST प्रवर्गासाठी ही जागा आहे आणि वेतनमान शासकीय नियमाप्रमाणे. पात्र उमेदवार या जाहिरातीतील संपूर्ण तपशील आणि साक्षांकित कागदपत्रासह अर्ज करू शकतात. 21 दिवसाच्या आत खाली दिलेल्या पत्त्यावर अर्ज करा.
अर्जाची प्रत माननीय उपसंचालक, शालेय शिक्षण विभाग, पूर्व पदवी यांना सादर करा. अर्ज लिफाफ्यावर पदाचे नाव नमूद केले पाहिजे. ST प्रवर्गातील उमेदवारांना राष्ट्रीयकृत बँकामध्ये DD म्हणून 500 रुपयेचा SDVS संघ संकेश्वर या नावाने काढावे आणि सचिव SDVS संघ, जुना PB road, Sankeshwar या पत्त्यावर जमा करावे. मुलाखतीची तारीख नंतर कळविली जाईल. स्थळ संकेश्वर, दिनांक 6/9/2024 आणि सही सचिव अध्यक्ष, दुर्दुंडेश्वर विद्यासंवर्धक संघ, संकेश्वर, तालुका हुक्केरी, जिल्हा बेळगाव. तरी बेळगाव जिल्ह्यातील जाहिरात होती. आता आपल्याला या ठिकाणी थोडी महत्त्वाची जाहिराती पाहायची आणि ही जाहिराती Ajit Dada Pawar College of Polytechnic recruitment notification आहे. Invite applications for the following post. या ठिकाणी लेक्चरर आहे electrical engineer, electrical and telecommunication engineering, okay, computer engineering, mechanical आणि सिव्हिल इंजिनिअरिंग. यासाठी शैक्षणिक पात्रता ME किंवा BE इंजिनिअरिंगमध्ये असायला पाहिजे. प्रत्येक शाखेच्या एकंदरीत तीन, म्हणजे प्रत्येक जसं आता इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे त्याच्या तीन पोस्ट, इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरच्या तीन पोस्ट, असे प्रत्येकी तीन पोस्ट आहे. दुसरा आहे lecturer in English, MA in English पाहिजे, एक पद. Lecturer in physics, MSc फिजिक्समध्ये पाहिजे, एक पद. Lecturer in chemistry, MSc केमिस्ट्रीचं एक पद. Lecturer in mathematics, MSc मॅथमॅटिक्सचं एक पद. नंतर लॅब असिस्टंटचं आहे. Lab assistant electrical engineering, computer engineering, electro and telecommunication, mechanical, civil, diploma engineering plus ITI, तर यासाठी प्रत्येकी दोन पदे. Fitter, turner, welder and carpenter हे यासाठी ITI उत्तीर्ण पाहिजे, प्रत्येकी दोन पदे, म्हणजे फिटरचे दोन, टर्नरचे दोन, वेल्डरचे दोन आणि कार्पेंटरचे दोन. लायब्रेरियन MLib पाहिजे, एक पद. असिस्टंट लायब्रेरियन BLib पाहिजे, एक पद. कार्यालयीन अधीक्षक आहे, त्याचा कार्यालयीन अधीक्षकाचा पदवीधर पाहिजे, एक पद. लिपिक पदवीधर कोणतीही शाखा, तीन पदे. कॉम्प्युटर ऑपरेटर पदवीधर, MSc IT, Marathi English typing, दोन पदे. शिपाई व महिला पुरुषाचे 10वी पास, पाच पदे. सिक्युरिटी गार्ड 10वी पास, पाच पदे. स्कूल बस ड्रायव्हर 10वी पास, मात्र वाहन चालवण्याचा परवाना किंवा जड वाहन चालवण्याचा परवाना, शिक्षण वा ओके, तर यासाठी पाच पदे. सफाई कामगार जे आहे हे 10वी पास पाहिजे, तर यासाठी सुद्धा पाच पदे. इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज शैक्षणिक कागदपत्रे, अनुभव प्रमाणपत्रांसह चार पासपोर्ट चार पासपोर्ट किंवा हां, चार passport photo, PAN card, Aadhaar card या सर्व कागदपत्रांच्या दोन झेरॉक्स प्रतीसह, म्हणजे प्रत्येकाचे दोन बंच, दिनांक 14/9/2024ला म्हणजे 24पर्यंत खाली दिलेल्या कॅम्पस कार्यालयात श्री लांडे सर यांच्याकडे जमा करण्यात यावीत. मुलाखतीची वेळ व दिनांक आपणास कळवण्यात येईल. मुलाखतीची वेळ व दिनांक आपणास कळवण्यात येईल. डॉक्टर बाळासाहेब पवार, अध्यक्ष, Shiva Trust. Shiva Trust campus, Shrirampur, Nevasa road, Wadala Mahadev, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर दिलेला आहे बघा, 9021906035 हा मोबाईल नंबर आहे. बस एवढीशी जाहिरात होती. ओके, आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मुद्दाम सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.